सुदिक्षा फाउंडेशन कोथरूडतर्फे फराळ वाटप कार्यक्रम संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साबुर्डी व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जाखलेवाडी येथील शालेय विद्यार्थ्यांची दिवाळी गोड व्हावी यासाठी सुदिक्षा फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा उमा गोपाळे विश्वनाथन यांनी साबुर्डी गावातील तसेच जाखलेवाडी येथील आदिवासी विद्यार्थी तसेच महिला भगिनींसाठी दिवाळीनिमित्त विविध उपक्रम राबवले. यावेळी फाउंडेशनच्या उपक्रमांची माहिती आणि याद्वारे मदत करण्याचे आश्वासन दिले. यावेळी सुनील बेनके सरांनी विविध व्यवसाय व त्यासंबंधी कौशल्य आत्मसात करण्याचे आवाहन करून प्लास्टिकचा वापर टाळण्यासाठी मार्गदर्शन केले. स्मिता जोशी यांनी उपस्थितांची सुरेल गायनाने उपस्थितांची मने जिंकली. ज्योती देशकर यांनी महिलांच्या आरोग्य समस्या, उपाययोजना आणि मुलांना संस्कार यांचे मार्गदर्शन केले. प्रास्ताविक रायकर सरांनी आणि आभार सौ ताम्हाणे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष गुलाब भिकाजी गोपाळे, शंकररावजी भालेराव व उगले सरांनी सहकार्य केले.